नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मी शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर उद्या दिनांक 21 June, तर जाणून घेऊया उद्याचा havaman andaj. तर त्याआधी मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये जे आपल्याला सध्या कुठे ना कुठे पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे आणि उद्यासुद्धा जे आपल्याला राज्यातील काही भागामध्ये आपल्याला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. आणि आज आहे 20 June. तर आज 20 जूनला जे आपल्याला आज सायंकाळपासूनच जे आहे मराठवाड्यामधील जिल्ह्यामध्ये पावसाने जोरदार हजेरी आपल्याला लावली आहे. आणि तसेच आज मध्यरात्री म्हणजे आज मध्यरात्रीपर्यंत जे आपल्याला काही जिल्ह्यामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. तर त्यामध्ये कोणते आहे ते जिल्हे, तर सर्वात आधी आपण पाहू मराठवाड्यामधील कोणत्या भागामध्ये आपल्याला आज रात्रीच्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर आज रात्रीच्याला जे आहे मराठवाड्यामधील छत्रपती संभाजीनगर, जालना तसेच पैठण, बीड, माजलगाव, परभणी, नांदेड, हिंगोली आणि लोणार, परळी, केज, बीड, जामखेड, करमाळा, बार्शी, तुळजापूर, उदगीर आणि जे आहे या भागामध्ये जे आपल्याला आज मध्यरात्रीपर्यंत जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. परंतु हा पाऊस जे आपला भाग बदलत पडणार आहे, तर काही भागामध्ये आपला जोरदार ते मुसळधार पडू शकतो आणि काही भागामध्ये आपला हलका ते रिमझिम पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, जे आहे उत्तर महाराष्ट्रातील नाशिक तसेच नंदुरबार, पालघर या भागामध्ये सुद्धा जे आपला हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आज मध्यरात्रीच्या सुमारामध्ये पाहायला मिळू शकते आज मध्यरात्रीपर्यंत. तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपला आज रात्रीच्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर कोकण भागामध्ये सुद्धा जे आपला हलका ते रिमझिम पाऊस आज रात्रीच्या सुमारामध्ये काही भागामध्ये पाहायला मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, उद्या दिनांक आहे 21 June. तर उद्या 21 जूनला जे आहे राज्यातील तसेच आज 20 June, तर आज 20 June आज मध्यरात्रीनंतर जे आहे आज मध्यरात्रीच्या नंतर आणि पहाटेपर्यंत विदर्भातील जे जिल्हे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे मध्यरात्रीपासून ते पहाटेच्या दरम्यान. आणि उद्या दिनांक आहे 21 June. तर उद्या 21 जूनला जे आहे आपल्याला उद्या सकाळच्याला जे आहे आपल्याला सकाळपासून राज्यामध्ये जे आपल्याला सकाळच्याला जे आहे विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये हलका ते रिमझिम पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, जळगाव, नंदुरबार या भागामध्ये सुद्धा जे आपल्याला हलका ते रिमझिम पाऊस पाहायला मिळू शकतो उद्या सकाळच्याला. आणि मुंबई आणि कोकण भागामध्ये सुद्धा जे आपल्याला सकाळच्याला जे आहे ढगाळ वातावरण तयार होईल आणि हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच उद्या दुपारनंतर जे आहे राज्यातील विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाला सुरुवात होणार आहे. उद्या दुपारच्याला जे आहे नागपूर, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली या भागामध्ये जे आपल्याला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला उद्या दुपारच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळेल. तसेच जे आहे उद्या दुपारनंतर जे आहे आपल्याला दुपारनंतर अकोला तसेच चंद्रपूर म्हणजे दुपारनंतरसुद्धा जे आपल्याला उद्याच्याला विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता राहणार आहे. तर उद्या जे आपल्याला मराठवाड्यामध्ये आणि बीड जिल्ह्यापर्यंत जे आपल्याला पावसाची शक्यता उद्याच्याला पाहायला मिळेल, म्हणजे लातूर, सोलापूर आणि परभणी, हिंगोली, नांदेड याच भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता उद्याच्याला जे आहे पाहायला मिळणार आहे. आणि सगळ्यात जास्त पावसाची शक्यता ज्या विदर्भातील जिल्ह्यामध्ये राहणार आहे. आणि उद्याच्याला जे आपल्याला छत्रपती संभाजीनगर, नाशिक तसेच अहमदनगर, मुंबई, कोकण भागामध्ये जे आपल्याला उद्याच्या दरम्यान फक्त हलका ते रिमझिम पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. आणि सर्वात जास्त पावसाची शक्यता जे आपल्याला उद्याच्याला जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार आहे. विदर्भातील जिल्ह्यामध्ये जे आपल्याला सकाळपासून ते रात्री दरम्यान जे आहे रात्रीपर्यंत जे आपल्याला पावसाची शक्यता जी आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे तर शेतकरी मित्रांनो उद्या मराठवाड्यामध्ये तसे पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये आपल्याला हलका ते रिमझिम पाऊस पाहायला मिळणार आहे. सर्वात जास्त पावसाची शक्यता उद्याच्याला विदर्भातील जिल्ह्यामध्ये राहणार आहे. म्हणजे बीड जिल्ह्यापासून तर बीड जिल्ह्यापर्यंत जे आहे पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्याला पाहायला मिळेल. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो 22 जून तर उद्या 22 त्याच्यानंतर 22 जूनला सुद्धा जे आपल्याला 22 जूनला सुद्धा विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे आता हवामानामध्ये थोडा बदल झालेला आहे. तर आता जे आहे फक्त आता अकोला, अमरावती तसेच पुष्यप, लोणार, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, नागपूर, जळगाव आणि नांदेड आणि हिंगोली तर याच भागामध्ये जे आपल्याला 22 जूनला सुद्धा जे आहे राज्यामध्ये पावसाची जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो जे आहे छत्रपती संभाजीनगरच्या काही भागामध्ये सुद्धा जे आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळेल 22 जूनच्या दरम्यान. म्हणजे शेतकरी मित्रांनो जे आहे आता उद्यापासून वातावरणामध्ये बदल होणार आहे. उद्यापासून फक्त विदर्भातील जिल्ह्यामध्येच पावसाची जास्त शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. विदर्भातील जिल्ह्यामध्ये म्हणजे 21, 22 आणि 23 तारखेला सुद्धा म्हणजे 21 आणि 22 तारखेदरम्यान फक्त विदर्भातील जिल्ह्यामध्येच आपल्याला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. आणि 23 तारखेच्या दरम्यान जे आहे 23 तारखेपासूनच जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आपल्याला चांगल्या पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. तर म्हणजे शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये उद्या 21 जून आणि 22 जूनच्या दरम्यान फक्त विदर्भातील जिल्ह्यामध्येच आपल्याला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि मराठवाडा झाला, उत्तर महाराष्ट्र झालं आणि कोकण भाग आणि पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये आपल्याला फक्त हलका ते रिमझिम पावसाची शक्यता उद्याच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळेल. आणि सर्वात जास्त पावसाची शक्यता विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे पुढील 2 दिवस. आणि 23 तारखेपासून जे आहे राज्यातील म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आपल्याला चांगल्या जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. मुंबईमध्ये सुद्धा जे आपल्याला 23 आणि म्हणजे 24 तारखेच्या दरम्यान खूप मोठा चांगला पाऊस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपल्याला 24 तारखेला चांगला पाऊस राहणार आहे. म्हणजे 24 म्हणजे 24 तारखेपासून ते 30 तारखेच्या दरम्यान जे आहे राज्यातील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला चांगला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आपल्याला 23 तारखेच्या नंतरच पावसाची शक्यता राहणार आहे आणि उद्या शक्यतो उद्याच्याला 2 दिवस म्हणजे आपल्याला 21 आणि 22 दरम्यान फक्त विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता राहील. म्हणजे विदर्भातील जिल्ह्यामध्ये आज मध्यरात्रीपासूनच पावसाला सुरुवात होणार आहे. आज फक्त मध्यरात्रीपर्यंत मराठवाड्यामधील काही जिल्ह्यामध्ये आपला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. आणि आज मध्यरात्रीपासूनच जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये जे आपल्याला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे तर असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. तसेच शेतकरी मित्रांनो, जे आहे तुमच्या भागामध्ये आज पाऊस पडला का ते सुद्धा खाली कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या कोणत्या भागाचा तुम्हाला अंदाज जाणून घ्यायचा आहे ते सुद्धा नक्की सांगा. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आपल्याला जूनमध्ये या महिन्यामध्ये चांगल्या पावसाची शक्यता राहिली आहे आणि पुढील जुलैमध्ये सुद्धा जे आहे चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे आता बऱ्याचशा शेतकऱ्यांचे पेरणी वगैरे झालेले आहेत आणि विदर्भातील जिल्ह्यामधील शेतकऱ्यांचे जे आहे सध्या विदर्भातील जिल्ह्यामध्ये जे आपल्याला सध्या पावसाची प्रमाण जे आहे कमी या ठिकाणी पाहायला मिळालेले आहे या महिन्यामध्ये. परंतु उद्या 2 दिवस जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.